शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. आज रविवार आहे. मस्त असा स्वयंपाक झाला आहे. तर आज सगळा पसारा काढला आहे. सुनबाईने लवकर स्वयंपाक बनवला आज. आणि हा बघा सगळा ते मी कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये बोललीच होती, साफसफाई करायची आज घराची. तर बघा, तिने असे मोठे मोठे डबे काढून नेले बाहेर घासायला. तर इतका काही पसारा बाहेर काढला आहे आता. सगळे मोठे मोठे डबे नेले घासायला. काही वरचे तर बाकी ठेवलं आहे, वरचे चांगले व्यवस्थित आहे, घसलेले होते. पण हे खालचे ते वापरायचे रोजचे डबे, पापड ते वरती ठेवलेलं राहतं ना वापरायला, त्याला रोज आपले हात लागते ना, मग ते रोज असं कधी घाई गर्दीने चिगट चागट, बेसन पिठाचे डबे, तांदळाचा डब्बा, असं डाळी साळी भरून ठेवलेले डबे जे आहे ना, ते सगळं असं खराब झाले होते. मग तिला आज वेळ भेटतो आहे, तर आज तिने काढले. ती आता म्हणे सकाळी सकाळी मोठे मोठे भांडे घासून घेते म्हणे मी, नंतर दुपारून उन्हाचं घरातलं आवरल म्हणे झटक झुटक. परत उन्हाचं बाहेर कसं मग भांडे घासायला लय ऊन लागतं, एक तर खूप ऊन पडतं. अजून हे बारीकले भांडे नाही नेले घासायला, फक्त डबे डबे नेले तिने. एक खटी बाहेर पसारा काढून ठेवायचं. एक तर आहे ना, हे काढायला लय सोपं आहे बरं का हे पसारा, पण तो पसारा परत भरायला खूप अवघड आहे आता. हे कोणतं कशात भरायचं, कोणतं कशात भरायचं, खूप कठीण आहे आता हे. आज दिवसाची लाईट आहे, दळण टाकायचं आहे गिरणीमध्ये. पिठाला पीठ पण नाही, म्हणजे असेल थोडंसं, पण मग दिवसभराच्या लाईटीत पटकन दळल्या जातं. नंतर सिंगल फ्युजवर दळल्याने जातं. किती किती पसारा आहे बघा आमच्या घरात. पसाराच राहतो. घर म्हटलं म्हणजे पसारा होणारच बरं का. आता मी मस्त, आता 10 वाजले, मस्त आता थोडासा असं चहा बनवते मस्त तुम्हाला. मस्त असा दुसरून गुळाचा चहा बनवते आता मी. तर बघा, तिकडं भांडे, काही भांडे घासून ते तिकडे ठेवलेले डबे उन्हामध्ये. आणि बघा, इथं पसारा काढून ठेवलाय. चहाचं पातील घसेले का गं? ते लय छोटं आहे. एक एक आहे तर खूप मोठं आहे, एक आहे तर खूप छोटं आहे. बरं जाऊ दे, ते मोठ्यातच करते मग. तर ही भांडे इथं अशी सावलीला घसू राहिली ती. काही तिकडे घसून ठेवले पालथे मारून लांब तिकडे. बघा, ते लिंबाजवळ आहे मोठा टेबल आहे, त्या टेबलवर ठेवले उन्हामध्ये पालथे मारून. सकाळी सकाळी कसं सावली राहते ना, तोपर्यंतच घसणं होते. नंतर उन्हाचं खूप जीवावर येतं कसं. आणि आज ना पण पाणी लावलं आहे. आज दिवसाची लाईट आहे ना. ए, उन्हात नको ना उभा राहू. ए पोरा, जाऊ दे, हो दे ना वल्ल ते. कशाला उन्हात उभा राहतो? लय ऊन लागून जातं. सकाळी सकाळी चटकन ऊन लागून जाईल. तिकडं उभाच नको राहू, वय इकडं.
तर असं उन्हामध्ये म्हणजे झाडांना पाणी लावलं आहे. आज दिवसभर लाईट राहते ना, तर लाईटीमुळं पाणी लावलं आहे नळीना. ड्रिपची नळी सोडून दिली झाडांच्या बुडाला आणि त्याला पाणी लावून दिलं झाडाला. कारण इतर दिवशी ना लाईट नाही राहत आमच्याकडं, लाईटीचा खूप प्रॉब्लेम राहतो. मग एखाद्या दिवशी असं दिवसभर राहते ना, आता रविवारी कसं पोरं घरी राहतात, मग दिवसभर मोटर चालू करून दिली का भरता येतं पाणी झाडांना पण, घरच्या टाक्या बी भरता येत्या, झाडांना बी भरता येतं. तर आता असं मस्त फिल्टरचं पाणी घेतलं आहे आता मी चहाला, चहा बनवती. मला गुळाचा चहा खूप आवडतो, आवडतो पण, आणि गुळाचा चहा प्यायला तर चांगलं राहतं, खूप चांगलं राहतं म्हणजे शरीराला. त्याच्यामुळं मी गुळाचा चहा पिणार आहे आता. म्हणजे सकाळी एकदा पेती साखरेचा चहा सगळ्यांबरोबर, मग नंतर आहे ना आम्ही दोघीजणी गुळाचा चहा करून पितो. पण मला आता गुळ सापडेल का? बापरे, आता गुळ विचारायला परत बाहेर जावं लागेल का? तर गुळ कुठं ठेवला? मला काय चाललं तुझं? ए, गुळ कुठं ठेवला विद्या? गुळ, गुळ टपात आहे. हे बा, असं पसारा काढला ना घरामध्ये आवरायला, तर कोणची वस्तू कुठं, कोणची वस्तू कुठं ते सापडायचं खूप अवघड आहे बरं का आता. आता ती म्हणते याच्यातच ठेवलेलं आहे मी पिशवीत. आता कुठे काय आहे माहिती, सापडेल का आता मला लवकर? इथं दोन टप्प भरलेले, कोणत्या टप्पात आहे काय माहिती आता. आता बघते गाड्या मी. बघा, मी तो गुळ तिकडंच पाहते छोट्या पिशवीमध्ये, आणि ती म्हणे कॅरी बॅगमध्ये ठेवला आहे. मला वाटलं तशीच कॅरी बॅग असेल गुळाची, पॅकिंग गुळ राहतो ना तो, त्याच्यातच असेल मला असं वाटलं. आणि मी तिकडंच पाहू राहिले, मला दोन्ही टप्पा उघडून पाहिले तरी सापडेना. शेवटी तिला यावं लागलं घरात सापडून द्यायला. असा गुळ असतो, पॅकिंगचा गुळ आहे हा. हे बघा, अशी पॅकिंग केलेली असते. तर या गुळाचा चहा पिते मी. तर मला आवडतो याचा चहा बरं का, आणि आवडतो पण आणि वजन पण कमी होतं त्याने, शरीराला पौष्टिक पण राहतो आणि आपलं वजन पण कमी, तर आपलं वजन पण कमी होतं. तर बघा तुम्ही पण त्याची ट्राय करून, माझं बरंचसं वजन कमी झालं बरं का त्याच्यामुळं, नाही तर माझं खूप वजन होतं. मी आता जवळजवळ 5-6 महिन्यापासून तोच गूळ खाते ना, जवळजवळ 5-6 कसे म्हणायला वर्ष होत आलं, तसे तोच गुळ आहे. एक टाईम चहा गुळाचा आणि एक टाईम साखरेचा पिते. तर मस्त वाटतं, म्हणजे दोन्ही टाईम गुळाचं प्यायला तर चांगलंच राहतं, पण मग आपलं कसं एकत्र सगळ्यांनी बनवलेलं राहतो, मग ते घडोघडी कुटाणे करायचे मग आपल्या एकट्यासाठी, मग त्याच्यामुळं मग मी जसं आलं तसं करून घेते.
सुनबाईला त्रास उगीचच, आपल्यासाठी वेगळा करायचा, त्यांच्यासाठी वेगळा करायचा. मग जसं आलं तसं आपण पिऊन घ्यायचं, एवढं काही त्रास द्यायचा नाही. आता मस्त असं चहा बनवते असं. किती पण उकळू दिला ना हा चहा, दूध टाकून स्पेशल किती बी उकळा तुम्ही तरी तो चहा नासणार नाही. म्हणजे चहा नासून जात राहतो कधी कधी गुळाचा, पण या गुळाचा चहा अजिबात नासत नाही. करून बघा तुम्ही, अजिबात गुळाचा चहा नासत नाही. असा घट्ट घट्ट मस्त असा स्पेशल दिसतो दुधाचा चहा, पण किती उकळला ना चहा नासत नाही दूध टाकलेलं असलं तरी. तुम्ही संगती जरी पाणी दूध एकत्र करून टाकलं ना गुळामध्ये तरी ते चहा नासणार नाही. उलटा असं घट्ट घट्ट बनतो पण नासत नाही. बघा तुम्ही ट्राय करून हा गुळ घेऊन. आम्ही तो गुळ आहे ना डायरेक्ट कंपनीतून आणतो, म्हणजे जिथं तो कारखाना आहे ना ऊसाचा, तिथं बनवते ते गुळ, तिथंच घेतो डायरेक्ट आम्ही हा गुळ. म्हणजे आम्ही काही जात नाही तिकडं, पण आमचे पाहुणे जाताना नाशिकला तर मग ते येताना घेऊन येतात, त्यांना सांगितलं का ते घेऊन येतात येताना. मग असं वापरते मी. त्याच्यापासून वजन पण कमी होतं आणि आपल्या शरीराला पण पौष्टिक येतो आहार चांगला आहे बुवा असं. हे बघा किती मस्त चहा उकळला आहे बघा, एकदम असं घट्ट घट्ट, म्हणजे किती केव्हा पण उकळला ना तरी एकदम मस्त भारी वाटतं बघा, एकदम घट्ट घट्ट झाला बघा, एकदम मस्त. या चहा प्यायला.